हॅलो फ्रेंड्स, तर मी सम्यक आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. माझ्या पाठी बघू शकताय मस्तपैकी खळखळ वाहणारं पाणी आहे आणि ह्या ठिकाणी आपला एक भाऊ, आपला मित्र प्रिन्स या ठिकाणी खास विरारमधून कोकणात आलेला आहे. आपण बघू शकताय छानपैकी तो निसर्गाचा आनंद घेतोय आणि अतिशय बोलतात मन प्रफुल्लित झालंय हा निसर्ग बघून. आणि तो असं मला बोलतो की मी डुबकी मारतो, तर मला नको डुबकी मारू, आता आपल्याला घरी जायचं आहे. बघू शकताय की प्रिन्स, मजा आया की नाही?
एक नंबर,
हा एक नंबर. मतलब जो बोलते ना, म्हणजे आमच्या गावासारखंच वातावरण इकडे आहे म्हणून त्याला ते रिलेट झालंय मित्रांनो. आता माझं कसं आहे, मी नेहमीच हे बघत असतो पाठी, हे बघा असं पाणी, निसर्ग. पण हा भाऊ बऱ्याच दिवसांतून त्या सिमेंटच्या जंगलातून आज इकडे आलेला आहे आणि त्याला खूप बरं वाटलं इकडे. तुम्ही बघू शकताय. काय सांगशील प्रिन्स, तुला कसं वाटतं इकडे येऊन?
लय मस्त वाटतंय.
हाय तर प्रिन्स, ह्या निसर्ग, हे पाणी, हे बघून तुला कसं वाटतं मित्रा, सांग जरा.
हे सर्व बघून माझं मन ना खूप प्रसन्न झालं. मी नुकताच आता गावी जाणार होतो, जरा डोकं बिकं जरा हे झालेलं माझं, वैतागलेलो त्या सिमेंटच्या ह्याच्यामध्ये. आता हे निसर्ग बघून माझं मन एकदम अं, प्रफुल्लित झालं आणि आता गावी जाण्याचा माझा मूड नाही, इकडेच मस्त वाटतंय मला आता.
एक नंबर भावा मित्रा, निसर्गात आपण जगलोच पाहिजे. हा निसर्ग म्हणजे एक आपल्याला ऊर्जा देतं. आपण बघू शकता हा जो पाण्याचा जो खळखळाचा आवाज आहे ना, ती मुंबईची जी ट्रॅफिकचा जो आवाज आहे ना, ह्याला फाईट करणारा आवाज आहे हा. आपण बघू शकता इकडे पूर्ण एकदम शांतता, शांतता आणि त्यात हे पाणी, अप्रतिम मित्रांनो. तर प्रिन्स मित्रा चल बाय, आपल्या व्ह्युअर्सला हाय कर. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच निसर्गाच्या व्हिडिओसाठी मला फॉलो करा. चला मित्रांनो बाय.